उन्हाळ्यामध्ये कैरीच्या सीझनमध्ये पन्हं तर झालंच पाहिजे. तर मग चला आज आपण पन्हं बनवणार आहोत. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, आता आपल्याला ह्यातली कोय आहे ना ती काढून घ्यायची आहे. आपल्याला कोय नाही टाकायची. आणि आता आपण ही पण कैरी आपण अशीच कट करून घेणार आहोत. उन्हाळ्यात ना आपल्यासोबत लहान मुलांना पण काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. आणि ना थंडगार म्हणजे मुलं पण ना असं कोल्ड्रिंक्स वगैरे पितात, तर त्या बदली ना असं पन्हं बनवून ठेवलं ना तुम्ही फ्रीजमध्ये तर तुम्ही रोज पिऊ शकता. हे पहा, आता मी हे कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर आता हे पहा, मी इथे टोपात पाणी घेतलेलं आहे आणि आता मी ह्याच्यावर चाळण ठेवून हे या कैऱ्या ह्याच्यावर ठेवणार आहे, वाफवून घेणार आहे चांगल्या. तुम्ही कुकरला लावलीत ना तरी काहीच हरकत नाही. आता मी या चांगल्या वाफवून घेणार आहे. तुम्ही या पाण्यामध्ये शिजवल्यात ना तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही. तर मग चला, आता मी एक चमचा इथे सब्जाचं बी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून ठेवायचं आहे एक अर्धा तासासाठी. हे पहा, आता मी वाफवून घेतलेले आहेत चांगले. ह्या कैऱ्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण या एका भांड्यामध्ये चाळून घेणार आहोत. हे पहा, हा तुम्ही गर ना मिक्सरला लावलात ना तरी काहीच हरकत नाही, पण मिक्सरला लावलात ना तर थोडासा ह्याचा पांढरा कलर होतो आणि तुम्ही असं चाळणीतच केलात ना तर त्याचा कलर बदलत नाही. त्याच्यामुळे ना असं चाळणीतच करायचं म्हणजे मस्त होतं आणि मिक्सरसारखाच एकदम बारीक असा होतो, स्मूथ. आता आपण हा सर्व गर काढून घेणार आहोत. ह्याची सालं आपल्याला नाही घ्यायची. हा पहा, तुम्हाला दाखवते मी. हा पहा, एकदम स्मूथ असा हा गर निघतो, म्हणजे मिक्सरला लावायची अजिबात गरज नाही. असं चाळणीतच खूप छान होतं. मी सर्व गर काढून घेणार आहे. हे पहा, आपला आता हा गर सगळा काढून झालेला आहे. एकदम स्मूथ असा निघतो चाळणीमध्ये, अजिबात मिक्सरला लावायची अजिबात गरज नाही.
आता हा पहा, मी इथे गर काढून घेतलेला आहे सर्व. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि मी ना इथे गूळ किसून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ किती लागणार आहे तेवढं घ्यायचं आहे. आपली कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे आपल्याला गूळ टाकायचा आहे. यामध्ये मी हे गूळ किसून घेतले, त्याच्यामुळे हे लगेच मिक्स होतं. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपली कैरी जास्तच आंबट असेल तर गूळ जास्त घ्यायचं. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं गूळ चांगलं विरघळलेलं आहे यामध्ये. आता आपण हे पुन्हा एकदा त्याच चाळणीमध्ये चाळून घेणार आहोत. म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल आणि आपला पन्हाचा गर आहे ना तो पण मस्त एकदम स्मूथ असा होऊन जाईल. आता हे सर्व आपण चाळून घेणार आहोत. आता हे पहा, आपण मिक्सरला न लावता किती स्मूथ झालेला आहे. त्याच्यामुळे ना मिक्सरला न लावता असं चाळूनच घेत जा कधी पण. त्याच्यामुळे ना पन्ह्याचा कलर अजिबात बदलत नाही, एकदम नॅचरली कलर येतो. हे पहा, आपल्या इथे पन्हा इथे मस्त तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर पण किती मस्त आलेला आहे. मी हे पुन्हा चाळून घेतलं म्हणजे आपल्या गुळामध्ये जर कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल आणि एकदम स्मूथ असं होईल. आता यामध्ये आपल्याला एक चमचा काळं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला जिरे पावडर टाकायची आहे, त्याच्यामुळे ना चव खूप छान येते. चांगला आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे पन्हा आहे ना आपण हे तयार केलेलं, एक हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करू शकता तुम्ही वर्षभर. काचेच्या बरणीमध्ये हे मस्त राहतं. फ्रीजमध्ये ठेवायची आणि ती बॉटल. इथे बर्फाचे क्यूब्स टाकते.
त्यानंतर आपण हे पहा, सब्जाचं बी पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे. उन्हाळ्यामध्ये सब्जाचं बी आपलं खूप चांगलं असतं. आता हे पन्हं टाकायचं आहे. पन्ह्यामध्ये ना कैरीच्या गरामध्ये गुळाचं प्रमाण तुम्हाला किती हवं आहे ते तुम्ही ठरवू शकता. आपली कैरी किती आंबट आहे आणि किती गोड आहे त्याप्रमाणे आपल्याला गुळाचं प्रमाण टाकायचं आहे. आता आपल्याला यामध्ये माठातलं पाणी टाकायचं आहे. आपण यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे, पण आणखीन थोडंसं यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आपल्या पन्ह्याला कलर किती मस्त आलेला आहे. कैरीचा सीझन आला ना की मग कैरीचं पन्हं, चटपटीत असं च कैरीचं लोणचं, करबट असे बरेच प्रकार बनवतो आपण आणि खूप छान वाटतं आपल्याला खायला पण. हे पहा, आपलं कैरीचं पन्हं इथे मस्त तयार झालेलं आहे. आपल्या कैरीच्या पन्ह्याला कलर पण तुम्ही बघू शकता किती मस्त आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.